श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडेही कार, रिक्षा, ॲटो, टेम्पो किंवा ट्रक असे मोठे वाहन असेल तर नक्कीच हा व्हिडिओ, ही माहिती तुमच्यासाठीच आहे. कार, रिक्षा, ट्रक, टेम्पो कुठल्याही प्रकारची गाडी तुम्ही चालवत असाल तर वाहन सुरक्षेसाठी तुम्ही आपल्या इष्टदेवतेचे फोटो, स्टिकर किंवा मूर्तीच्या स्वरूपात तुम्ही समोर डेस्कबोर्डवर लावणे तुम्हाला आवडते का आणि तुम्ही लावले आहे का? वाहन सुरक्षेसाठी अशा काही विशेष देवतांच्या प्रतिमा, मूर्ती कारमध्ये, गाडीमध्ये, वाहनामध्ये लावल्यास ती देवता तुमचे संपूर्णपणे वाहनाचे आणि तुमच्या प्रवासाचे संरक्षण करते. वाहन सुख मिळावं, प्रवास सुखाचा व्हावा, आनंदी व्हावा, यासाठी तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचे चित्र लावणे, प्रतिमा लावणेही शुभ मानल्या जाते. ज्योतिषशास्त्रात काही अशा देवतांचे स्थान वाहनात समोर लावण्यास सांगितले आहे, ज्यामुळे तुमचे संरक्षण केले जाते. जसे की विघ्नहर्ता श्री गणेशांचे छोटेसे मूर्ती स्वरूप तुम्ही गाडीमध्ये स्थापन करू शकता. त्याचप्रमाणे हनुमंतरायाची छोटीशी प्रतिमा, फोटोही तुम्ही गाडीमध्ये, वाहनामध्ये लावू शकता. त्याचप्रमाणे हनुमानजीचे पंचमुखी रूपही तुम्ही आपल्या वाहनात लावल्यास तुम्हाला प्रसन्नतेचा भाव निर्माण होतो, सुरक्षा संपूर्णपणे निर्माण होते. त्याचप्रमाणे जे कोणी भगवंत व्यंकटेश भगवंताला मानतात ते व्यंकटेशाची मूर्ती स्थापन करतात. त्याचप्रमाणे ज्यांची श्रद्धा श्री स्वामी समर्थांवर आहे ते श्री स्वामी समर्थांची मूर्ती अथवा स्टिकर किंवा हम गया नहीं जिंदा है हे स्टिकरही आपल्या वाहनात अवश्य लावतात. त्यामुळे मानसिक प्रबलताही वाढते, वाहन चालवणाऱ्याला सुरक्षित वाटते आणि प्रत्येक ठिकाणी देवाचे आशीर्वाद कार्य करू लागतात. त्याचप्रमाणे प्रत्येकाची श्रद्धा श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज किंवा श्री साईनाथ यांच्यावर असते, तर त्यांचीही मूर्ती तुम्ही इष्टदेव म्हणून आपल्या वाहनात लावल्यास तुम्हाला सुरक्षित वाटू लागते.
हे सर्व काही करत असताना, वाहन चालवत असताना वाहन चालवण्याचे नियम काटेकोरपणे पालन केल्यास तुम्ही अगदी सुरक्षित असाल. जो नियमाने चालतो त्याला परमेश्वराची साथ अवश्यच मिळते. त्याप्रमाणे तुम्ही वाहनाचे जेही काही नियम आहे ते काटेकोरपणे पालन करा. तुमचा प्रवास निरंतर सुरक्षित असेल. नेहमीच आपल्या आवडत्या देवतेचे किंवा इष्टदेवतेचे नाव घेतल्यावरच गाडीचा प्रवास सुरू करावा. त्यामुळे तुमचे मन अगदी प्रसन्न होते आणि तुम्ही केलेल्या प्रार्थनेत सफल ठरता. तुमचा प्रवास निरंतर सुखकर आणि आनंदी असावा हीच देवाचरणी प्रार्थना. सर्वांनी वाहनाचे नियम अवश्य पालन करावे, त्यामुळे तुम्ही अधिक सुरक्षित स्वतःला प्राप्त कराल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये अवश्य सांगा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. ओम स्वामिनीवर भेट दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा नवीन एका माहितीसोबत भेटूया. धन्यवाद.